Audio Jungle.
माजी आमदार विश्वासभाऊ नांदेकर यांनी फोडले प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रचाराचे नारळ. वणी जगन्नाथ महाराज देवस्थान भांदेवाडा येथे महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रचाराचे नारळ फुटले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार विश्वासभाऊ नांदेकर यांनी नारळ फोडून प्रचाराला अधिकृतरित्या सुरुवात झाल्याचे जाहीर केले. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शिवसैनिक उपस्थित होते. जगन्नाथ महाराज मंदिरातील कार्यक्रमानंतर शिवसैनिक विविध टीम शहरात व बाहेरगावी प्रचारासाठी निघाल्या. महाविकास आघाडी उमेदवार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांचा वणी, मारेगाव, झरी जामणी तालुक्यातील गावखेड्यामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. प्रतिभाताई धानोरकर यांना काँग्रेसचे उशिरा तिकीट जाहीर झाल्याने त्यांच्या प्रचाराला देखील उशिरा सुरुवात झाली. मात्र तिकीट जाहीर होताच वणीतील कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यात उत्साह संचारला. गावखेड्यात कॉर्नर बैठका व गृहभेटींचा सपाटा पदाधिकाऱ्यांनी लावला. 3 दिवसाआधी वणीत प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाले होते. त्यानंतर झालेल्या सभेला देखील मित्रपक्षाच्या नेत्यांचा सहभाग दिसून आला. MGN news Marathi, Manoj Navale, Wani.
सच्चिदानंद सद्गुरु श्री जगन्नाथ महाराज की.